नमस्कार, मी संतोष पाठारे. या व्हिडिओद्वारे आज लोकं देव का मानतात याबद्दल माझे मत आपणासमोर मांडत आहे. माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. आजही या सृष्टीच्या अस्तित्वाचा तसेच अंतराळातील गोष्टींचा शोध घेण्याचे काम वैज्ञानिक करत आहेत. विवेकशील माणूस वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून त्या गोष्टीकडे पाहत आहे, परंतु धार्मिक माणूस धर्मग्रंथांचा संदर्भ घेऊन एखादी अद्भुत शक्ती म्हणजेच देवच ही सृष्टी चालवत आहे असे मानतो. तो असे का करतो याची काही कारणे आपण पाहूया. पहिले कारण आहे कुलूपबंद केलेली जिज्ञासा. दुसरे, मृत्यूची भीती व या सृष्टीवर पुनर्जीवित होऊन यावे ही आसक्ती. तिसरे, या सृष्टीवरील अनाकलनीय वाटणाऱ्या गोष्टी. चौथे, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अभाव. आणि पाचवे महत्त्वाचे कारण म्हणजे जीवन जगत असताना येणारी अनेक संकटे. आता आपण ही कारणे थोडी सविस्तरपणे पाहूया. पहिले कारण, कुलूपबंद केलेली जिज्ञासा. मी या अगोदरच माझ्या या व्हिडिओमध्ये माणूस ज्येष्ठत्वाकडे जाण्यापूर्वी त्या त्या टप्प्यांमधून जात असताना तो कशाप्रकारे धार्मिक होत गेला हे सांगितले आहे. आपल्या प्रत्येकाकडे काही ना काही जिज्ञासा असतेच, परंतु ती कुलूप बंद केल्याने ज्या गोष्टी आपणास अनाकलनीय वाटतात त्याची चिकित्सा करणेच त्याने सोडून दिल्याने त्याचा धर्मग्रंथातील भाकड कथांवर पूर्ण विश्वास बसलेला आहे. त्याला त्या भाकड कथांविषयी एखादा प्रश्न जरी विचारला, उदाहरणार्थ गणपतीच्या मानवी शरीरावर हत्तीचे तोंड बसू शकते का, तर त्या प्रश्नाचे उत्तर त्याच्याजवळ नसल्याने त्याचे असे म्हणणे असते की देव काहीही करू शकतो. हे बोलून तो त्या भाकड कथांवरील प्रश्नांना बगल देतो आणि त्या गोष्टीची चिकित्सा करणे सोडून देतो. कारण धर्मही हेच सांगत असतो की शंका न घेता विश्वास ठेवा. त्यामुळे त्याला काही गोष्टी पटत नसल्या तरी समाज, धर्म आणि देवाच्या भीतीने, म्हणजेच देव आपले काही वाईट करेल या भीतीने आपल्या जिज्ञासेला कुलूप बंद करून ठेवतो. आता दुसरे कारण, मृत्यूची भीती व या सृष्टीवर पुनर्जीवित होऊन यावे ही आसक्ती. प्रत्येक माणसाला सृष्टीवर कायम जीवित राहावे असे वाटत असते. आपल्या धर्मग्रंथांमध्ये आत्मा, भूत, पुनर्जन्म, पूर्वजन्म या गोष्टी लिहिल्या आहेत. त्यामुळे मृत्यू झाल्यावर या सृष्टीवर परत येण्यासाठी व मृत्यूच्या भीतीने त्याचा पुनर्जन्म, पूर्वजन्म या सर्व गोष्टींवर विश्वास बसलेला आहे. या सर्व गोष्टी कोणीतरी अद्भुत शक्तीच करत असणार ही खात्री होऊन आपलाही पुनर्जन्म होऊन या सृष्टीवर आपण परत यावे ही असणारी आसक्ती हे दुसरे कारण. तिसरे कारण, या सृष्टीवरील अनाकलनीय वाटणाऱ्या गोष्टी.
या सृष्टीवर बऱ्याच गोष्टी अशा आहेत की या लोकांना अनाकलनीय वाटतात आणि हा धार्मिक झालेला माणूस अंधश्रद्धा झाल्याने या अनाकलनीय गोष्टींमागे देवच आहे असे मानतो. उदाहरणार्थ मानवी शरीराची रचना, त्याचा मृत्यू, जन्म, निसर्गात घडणाऱ्या काही गोष्टी जसे की दिवस, रात्र वगैरे. मग त्याचे असे म्हणणे असते की असे का घडते, म्हणजे जिथे त्याची समज संपते व त्याला त्या असे का चे उत्तर मिळत नाही तिथे या देवाचा प्रवेश होतो व त्याला वाटू लागते की या चराचरामध्ये देव आहे व जिथे विज्ञान संपते तिथे अध्यात्म सुरू होते वगैरे. आणि या गोष्टींकडे धार्मिक दृष्टिकोन ठेवून धर्मग्रंथातील गोष्टीशी सांगड घालत आपल्या थोटक्या ज्ञानाच्या आधारे त्या गोष्टीला देवाचा चमत्कार मानतो आणि मग धर्मग्रंथाचा आधार घेत भक्तीचा मार्ग स्वीकारल्याने पूर्णपणे धार्मिक बनतो. चौथं कारण, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अभाव. या सृष्टीवर घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे एखादी अद्भुत शक्ती म्हणजे देवच आहे ही असणारी भावना. उदाहरणार्थ माणसाच्या शरीराची रचना ज्या प्रकारे कार्यरत आहे त्याच्यामागे देवच आहे ही भावना, किंवा दुसरे उदाहरण घ्यायचे म्हटले तर हे ब्रह्मांड कोण चालवते किंवा ही पृथ्वी आपोआप कशी फिरते म्हणजे ती देवच फिरवत असणार ही धार्मिक भावना. पण त्यामागे विज्ञान काय सांगते याच्याकडे दुर्लक्ष करणे म्हणजेच त्याच्याजवळ नसलेला वैज्ञानिक दृष्टिकोन. कारण तसे असते तर त्यांनी स्वतःलाच असा प्रश्न विचारला असता की जर पृथ्वी फिरण्यामागे देव आहे तर देवाला कोणी बनवले व पृथ्वी फिरवण्याचे काम त्याला कोणी दिले आहे? पाचवे महत्त्वाचे कारण, जीवन जगत असताना येणारी अनेक संकटे. शेवटचे महत्त्वाचे कारण म्हणजे माणसाला हे जीवन जगत असताना अनेक संकटांना तोंड द्यावे लागते. म्हणजेच एखादे काम अडकले असेल तर ते पूर्ण होण्यासाठी तो आधार शोधत असतो, किंवा एखादी आपली जवळची व्यक्ती आजारी असेल तर ती व्यक्ती बरे होण्यासाठी तो आधार शोधत असतो. म्हणजे त्याला आलेल्या कोणत्याही संकटातून केवळ देवच आपल्याला सोडवू शकेल ही त्याच्यामध्ये बळावलेली भावना, आणि त्यामुळे तो देवाचा आधार घेतो व प्रत्येक संकटासाठी, उदाहरणार्थ जर तो बेरोजगार असेल तर नोकरी मिळण्यासाठी, लग्न होत नसेल तर लग्न होण्यासाठी, लग्नानंतर मूल होत नसेल तर मूल होण्यासाठी इत्यादी. आणि जेव्हा एखादा बाबा अध्यात्माच्या मार्गे संकटातून सोडवण्याचा दावा करतो तेव्हा अशा बाबांवरही तो विश्वास ठेवू लागतो. देवांच्या देवळांबाबतही आपण पाहिले असेल की एखाद्या देवाच्या ठिकाणी एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीने भेट दिली व त्यावर एखादा सिनेमा वा सिरियल बनली की त्या ठिकाणाला जास्त महत्त्व येते. मग त्या ठिकाणच्या भाकड कथा, पोथी प्रसिद्ध होऊ लागतात आणि त्या ठिकाणचा देव नवसाला पावतो असा समज पसरू लागतो आणि धार्मिक व्यक्ती त्या भाकड कथांची कोणतीही चौकशी न करता श्रद्धा ठेवू लागतो. त्यामुळे त्या ठिकाणचे रूपांतर धार्मिक स्थळामध्ये होते.
आता आपण धार्मिक माणसाला ज्या गोष्टी अनाकलनीय वाटतात त्या माणसाच्या शरीराची रचना व सृष्टीच्या अस्तित्वाबाबतीत विज्ञान काय सांगते ते पाहूया. माणसाच्या शरीराची रचना कोणीही जाणीवपूर्वक बनवली नाही. ती उत्क्रांती, इव्होल्युशन या नैसर्गिक प्रक्रियेमुळे तयार झाली आहे. शरीराची रचना आणि त्याचे कार्य जैविक आणि भौतिकशास्त्रीय नियमांवर आधारित आहे आणि ती लाखो वर्षांच्या विकासातून निर्माण झाली आहे. त्यासंबंधीचे हे व्हिडिओ मी या अगोदरच प्रसारित केलेले आहेत. जर ते पाहिले नसतील तर ते अवश्य पहा. उत्क्रांती. उत्क्रांती ही अशी प्रक्रिया आहे ज्या अंतर्गत सजीव प्रजाती हळूहळू बदलतात आणि अनुकूलतेनुसार विकसित होतात. या प्रक्रियेत जनुकीय बदल, जेनेटिक म्युटेशन्स, नैसर्गिक निवड, नॅचरल सिलेक्शन आणि पर्यावरणाशी सुसंगतता या गोष्टींचा समावेश होतो. जनुकीय बदल. जनुकीय बदल हे शरीराच्या रचनेत आणि कार्यामध्ये बदल घडवतात. काही बदल शरीराला चांगले अनुकूल बनवतात. त्यामुळे असे बदल असलेल्या सजीवांना जगणे आणि प्रजनन करणे सोपे जाते. नैसर्गिक निवड. नैसर्गिक निवड ही प्रक्रिया त्या गुणांना प्राधान्य देते जी वातावरणाशी सुसंगत असतात. यांमुळे त्या गुणांना पुढील पिढ्यांमध्ये टिकून राहण्याची संधी मिळते. लाखो वर्षांचा विकास. मानवी शरीरातील विविध अवयव आणि त्यांची कार्ये हे लाखो वर्षांच्या उत्क्रांतीमुळे तयार झालेले आहेत. जसे की मेंदूचा विकास, उभे चालणे, हातांचा वापर इत्यादी. या सगळ्यामुळे आपले शरीर आज जसे दिसते तसे विकसित झाले आहे. पण यामागे कोणत्याही व्यक्तीची योजना किंवा निर्माणकर्ता नाही. ही एक दीर्घ आणि जटिल नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्याचप्रमाणे पृथ्वी फिरण्यामागे कोणतेही व्यक्तिमत्व किंवा देवता कारणीभूत नाही. ही एक पूर्णपणे नैसर्गिक आणि भौतिकशास्त्रीय प्रक्रिया आहे. पृथ्वीच्या फिरण्यामागे काही वैज्ञानिक कारणे आहेत. गुरुत्वाकर्षण आणि गती. सौरमालेच्या निर्माणाच्या सुरुवातीस गॅस आणि धुळीच्या ढगांमुळे निर्माण झालेल्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे ग्रह फिरू लागले. या फिरण्याची गती पृथ्वीच्या निर्माण काळापासून टिकून आहे आणि ती अजूनही चालू आहे. कोणतेही बाह्य बल नसणे. अंतराळात कोणत्याही बाह्य बलामुळे, जसे की घर्षण, पृथ्वीला तिच्या फिरण्यामध्ये अडथळा येत नाही. त्यामुळे एकदा सुरू झालेली गती थांबत नाही. गुरुत्वीय संतुलन आणि कोन. पृथ्वी तिच्या अक्षावर थोडी झुकलेली आहे, 23.5 अंश, ज्यामुळे ऋतू आणि वातावरणीय बदल होतात. पृथ्वी फिरणे ही जाणीवपूर्वक प्रक्रिया नाही, ती एक नैसर्गिक प्रक्रिया आहे जी भौतिकशास्त्रीय नियमांनी चालवली जाते.
माझ्या काही व्हिडिओवर काही जण कमेंट करताना देव कसा आहे व तो कशा प्रकारे अस्तित्वात आहे हे सांगतात. मला तुमच्या श्रद्धेवर आक्षेप घ्यायचा नाही, परंतु मी हे चॅनल ज्या उद्देशाने सुरू केले आहे तो उद्देश पूर्ण होण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे. माझी आपणास एकच विनंती आहे की या सृष्टीवर जे जे आपल्याला दिसते त्याच्या मागील कार्यकारण भाव शोधण्याचा प्रयत्न करा. वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्याचा प्रयत्न करा. मला आशा आहे की ज्यांनाही धर्मग्रंथातील गोष्टींवर विश्वास नव्हता, परंतु त्यांनी त्यांच्या अविश्वासाला निलंबित करून ठेवले होते, म्हणजेच आपल्या जिज्ञासेला कुलूपबंद केले होते व त्यांचे सृष्टीविषयीचे जे प्रश्न अनुत्तरित राहिले असतील त्यांना या व्हिडिओद्वारे योग्य ती उत्तरे मिळाली असतील. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.